आणि जर आपण तुम्ही असा बघायला गेलात तर वरतून जर असा टॉप शॉट घेतला तर रेक्टँग्युलर आहे आणि जर इथून बघितला तर थोडासा शिपसारखा आकार आहे त्याचा. ओके, आणि हा पोर्तुगीजांनी बांधलेला आहे आणि बेसिकली सी फोर्ट्स हे बांधले ते so that you can watch सगळं. एनिमीज जर अरेबियन सीमधून येणार असतील तर त्यांच्या वॉचसाठी ते सी फोर्ट्स बनवलेले आहेत. आणि पहिल्यांदा तो पोर्तुगीजांनी बांधला आणि त्याच्यानंतर जेव्हा चिमाजी अप्पा त्यांनी जे वसईची मोहीम केलेली तेव्हा.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल आता आपण कुठे आलो आहोत. तर Palgharचा हा पहिला किल्ला आता आपण एक्सप्लोअर करायला घेतोय. साधारणतः आता 9 वाजायला आलेत. केलवे पाणकोट किल्ला ऑलमोस्ट बीचपासून आतमध्ये आहे थोडंसं. तर अशा प्रकारे आहे रूट, दाखवतो तुम्हाला. अशा प्रकारे आपल्याला बीचवरून चालत चालत त्या fortपर्यंत जायचं आहे. आता ओहोटी आहे त्यामुळे आपण इझिली ॲक्सेस आपल्याला भेटेल. बाय the way आपल्यासोबत सुहास पण आहे, त्यानंतर पुढे मुकेश पण आहे. बाकीच्यांना पण व्हिडिओमध्ये आणतो थोड्या थोड्या वेळात. आता ओहोटी असल्यामुळे पाणी बघू शकतो खूप मागे आहे आणि आपण इझिली ह्या fortवर जाऊ शकतो. तर भरती यायच्या आधी आपल्याला परत एकदा पाठी यायचं आहे, तोपर्यंत हा किल्ला आपण एक्सप्लोअर करून घेऊ. केलवे पाणकोट किंवा केलवे जंजिरा या नावाने हा किल्ला ओळखला जातो. भर समुद्रात एका खडकावर पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधलेला आहे टेहाळणीसाठी. या साईडला आपण बघू शकता ही खाडी आहे आणि इकडे समुद्र. तर ह्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी ह्या किल्ल्याची बांधणी केली होती.
किल्ल्याच्या आतमधला परिसर बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. सोलर लाईटची पण इथे व्यवस्था आहे. फक्त आतमध्ये जो एंट्री पॉईंट आहे, चढण्याची जागा, ती थोडीशी डिफिकल्ट आहे.
किल्ल्यावरच्या ह्या खिडकीतनं समोरचा समुद्राचा पूर्ण संपूर्ण हा भाग आपल्याला व्यवस्थित असं दिसून येते. सो टेहाळणी करण्यासाठी ही खूप मोक्याची अशी जागा होती, त्यामुळे इथे असा हा किल्ला बांधण्यात आला होता. किल्ल्याची आपण तटबंदी ही बघितली, जी अजूनही व्यवस्थित आणि एकदम छान अशा स्वरूपात आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं समजून येते की कुठे काय होतं.
टेहाळणी बुरुज म्हणून ह्याचं काम होतं मग. आणि हा जो केलव्याचा आपल्याला परिसर दिसतोय तो बघू शकता, अथांग असा हा महासागर आणि सुंदर असा हा बीच. महाराष्ट्रातल्या बहुतेक किल्ल्यावर हीच दुरवस्था आहे. मला एक गोष्ट समजत नाही, ही लोकं आपली आपली नावं का टाकतात इथे? ही तुमची आईवडिलांची प्रॉपर्टी आहे का, जी अशा प्रकारे किल्ल्यांच्या भिंतीवर आपली नावं टाकता तुम्ही? कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. किल्ला अजून सुस्थितीत आहे आणि कमी आहे. बऱ्याच लोकांना अजून ह्या किल्ल्याबद्दल माहीत नसल्यामुळे इथे जास्त रहदारी नाही आहे. फक्त किल्ल्यावर असे मोठे मोठे ही झाडं जे आले आहेत त्यामुळे कदाचित पुढच्या काही काळात भिंती कमकुवत होण्याची शक्यता जास्त आहे. जर हा वेळीच झाड तोडला नाही तर कदाचित ह्या पुढच्या ह्याच्यात भिंती दिसणार नाही आपल्याला व्यवस्थित. किल्ला आकाराने खूप लहान आहे, टेहाळणीसाठी हा बांधण्यात आलेला. जर तुम्ही केलवे परिसरात असाल तर नक्की ह्या किल्ल्याला व्हिजिट करा आणि शक्यतो ओहोटीच्या टायमाला या, कारण इथे पाणी कमी असतं आणि इझिली तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. पहिला fort फिरून झालेला आहे. ऊन आता जरा जास्त वाढलं आहे. आता आपण चाललो आहेत दुसऱ्या fort ला, भवनगडकडे. इथून हार्डली एक 2-4 किलोमीटरवर आहे. एक पण आपण ऑटो बुक केलं त्यामुळे जास्त आपल्याला काय त्रास नाही आहे. तर लगेच आता ऑटोमध्येच बसूया, ऑटोने भवनगडला जाऊया. छान असा परिसर आहे हा. एक हार्डली अर्धा एक तासात तुम्हाला हा किल्ला फिरून घेता येईल. आणि समोर केलवे गाव.
बघू शकता मागे केलवे गाव आणि हा आपला केलवे पानकोट किल्ला. शांत असा परिसर आहे, बीचवरही जास्त कोणी नाही आहे. संध्याकाळच्या टायमाला आला तर तुम्हाला आरामात खेळता वगैरे पण येऊ शकतो, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता येईल. गावाच्या अगदी बाजूला हा खाडीचा परिसर, दांडा खाडी म्हणून हा प्रसिद्ध आहे. आणि इथे बऱ्यापैकी मासेमारी असते. बघू शकता इथे मगाशी किल्ल्याच्या बाजूला आणि आता ह्या परिसरातही जे कालवे असतात ते काढण्याचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणात. बघू शकता मोठ्या प्रमाणात आहे इथे. बघू आपल्याला पुढे कुठे दिसलं तर मी तुम्हाला नक्की दाखवतो. आणि हा संपूर्ण गाव.
दांडा खाडीवरील हा ब्रिज आता क्रॉस करून आपण चाललो आहोत भवानगडाकडे. थोडंच वेळात आपण भवानगडाकडे पोहोचू.
दुसऱ्या fort पोहोचलो आहे, भगवानगड किल्ला वन विभाग. बोर्ड मात्र पडला आहे. अशा प्रकारे एंट्री.
आता सकाळी सकाळी सगळीच आंघोळ करून आले की नाही माहिती नाही.
एक 5 मिनटं वॉकिंग करत आल्यानंतर आपल्याला भगवानगडाचं एंट्रन्स दिसतो. छान असा परिसर. भगवानगड किल्ल्याची ही माहिती आहे. जर माहिती वाचायची असेल तर व्हिडिओ पॉज करून घ्या.
आता झाडच कमी होत चालले, त्यामुळे पाराचं पण हेच नाही होत.
शिवमंदिर आहे सुरुवातीलाच आणि बऱ्यापैकी लोक या किल्ल्यावर आहेत सध्या. अशा प्रकारे शिवमंदिर. गडावर वॉशरूमची सुविधा पण आहे. थोडं पुढे जाऊया, बघूया अजून काय काय आहे. किल्ल्याची तटबंदी.
किल्ल्याची तटबंदी खूप भक्कम स्थितीत आहे आणि इथे दुर्गसंवर्धन मंडळ जे आहेत ते आपले कार्य व्यवस्थितपणे पार पाडतात. किल्ल्याबद्दल थोडक्यात एक माहिती देतो. केळवे गावापासून 3 किलोमीटर अंतरावर हा छोटेखानी किल्ला आहे. मराठीने ह्या किल्ल्याची स्थापना केली. वसई किल्ला मोहीम अंतर्गत पोर्तुगीजांवर वचक बसावा आणि त्यांच्यावर कंट्रोल राहावं यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. तर आता किल्ला एक्सप्लोअर करून घेऊया, बघूया काय काय आहे. आणि सुरुवातीला जे शिवमंदिर दिसलं त्या ठिकाणी महाशिवरात्रीला इथे खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. 1526च्या आसपास वसई किल्ल्याची पोर्तुगीजांनी निर्मिती केली. त्यानंतर आजूबाजूचा परिसर शिरगाव, वसई आणि केळवे भागात त्यांनी किल्ल्यांची साखळी तयार केली होती. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात त्यांनी वचक ठेवलेलं, वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होते आणि ह्याचा त्रास इथल्या लोकांना अनेक प्रकारात होत होता. त्यामुळे त्यांनी तक्रारी ह्या पेशव्यांकडे केल्या आणि पेशव्यांनी शेवटी चिमाजी अप्पांना सांगून ह्या किल्ल्यावर आणि आजूबाजूच्या परिसरावर वर्चस्व आपलं प्रस्थापित व्हावं यासाठी या किल्ल्यांची निर्मिती केली. असा थोडक्यात हा इतिहास आहे इथे. किल्ल्याचा मागचा परिसर आणि आपल्याला समोर दिसतात ते मिठागरं. बरंच मोठं असं क्षेत्र आहे. जेमतेम किल्ला एक 10-15 मिनिटात आपल्याला फिरून होतो. किल्ल्यावरील पाण्याची ही विहीर, आता यावर दुर्गसेवकांनी जाळी बसवली आहे. पाणी आतमधलं अस्वच्छ आहे, पिण्यालायक नाही आहे. वसई मोहिमेत 1767च्या आसपास 2000 मजुरांना ऐन पावसात घेऊन या किल्ल्याची बांधणी केली होती. दांडा आखाडीच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी करण्यात आली. आणि आता सर्वत्र असे हे झाडे आपल्याला या किल्ल्यात दिसून येईल. हे आता एक 5-10 मिनिट आपण फिरूया आणि मग निघूया थोडा वेळात.
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे.
फायनली आपला दुसरा fort फिरून झालेला आहे. आता आपण जाऊया केलवे भुईकोट या किल्ल्यावर. एक 15-20 मिनिटाची परत एक राईड आहे. छान असा हा परिसर होता.
आम्ही पण दिसतात का?
हो.
हाय, नमस्कार.
समोर शीतलादेवी मंदिर. आपण आता तिसऱ्या पॉईंटला पोहोचलो आहे. पहिला fort एक्सप्लोअर करूया, नंतर मग मंदिर परिसरात जाऊया. हे मंदिर केलव्याचं सुप्रसिद्ध असं शीतलादेवी मंदिर. जर तुम्हाला केळवे बीचवर फिरायचं असेल तर अशा प्रकारे चार्जेस आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही रेट बघू शकता. अशा प्रकारे सुरूच्या बनातनं आपल्याला किल्ल्यापर्यंत वाट आहे. एक 5 मिनिटात आता आपण किल्ल्यावर पोहोचू. मगापासून खूप उन्हात होतो, आता जरा बरं वाटतंय. सुरूच्या बळामुळे आपल्याला खूप जास्त आराम भेटलाय. एक 5 मिनिटात आता आपण किल्ल्यावर पोहोचू.
केळवे भुईकोट असा हा छोटेखानी टेहाळणीचा किल्ला. तर आणि हा समोर आपल्याला दिसत प्रवेश, त्याचा आता आतमध्ये आपण प्रवेश करूया. किल्ल्यात प्रवेश करताना आपल्याला प्रचंड प्रमाणात वाळू असे सर्वत्र दिसून येते. मोठ्या प्रमाणात तिथे वाळूचे थर आहेत.
केलवे पाणकोटासारखाच हा किल्लासुद्धा आधी पाण्याखाली होता. काही वर्षापूर्वी हा आता समुद्र मागे हटल्यामुळे हा आता भुईकोट झालेला आहे. 2008-9च्या दरम्यान इथे वाळू उपसा झाला, त्यानंतर पहिला मजला आता रिकामी झाला आहे. बऱ्यापैकी ती वाळू कमी करण्यात आली आहे, त्यामुळे आपल्याला इथे बऱ्यापैकी फिरता येतं. छोटेखानी किल्ला आहे, एक 2 मिनिटात आपला किल्ला पूर्ण फिरून होतो. हा टेहाळणीसाठी किल्ला बांधण्यात आला होता आणि आता या किल्ल्याची बऱ्यापैकी वेडिंग फोटोग्राफी वगैरेसाठी वापर केला जातो.
अनेक कपल आता इथे फोटोशूट करतात आहेत. संपूर्ण आजूबाजूच्या परिसरात सुरूची बन आहे पूर्ण. आणि हा टेहाळणीसाठी बनवलेला किल्ला बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. जास्त कोणी इकडे किल्ल्याकडे येत नाही आणि किल्ल्याचा इतिहास जास्त कोणाला माहीत नाही आहे, त्यामुळे खूप इथे कमी लोक आहेत. अगदी 2 मिनिटात आमचा पूर्ण किल्ला किंवा हा बुरुज पूर्ण फिरून झालेला आहे आपला. आता इथून थोडा वेळ बीचवर जातो, समोर बीच आहे आपला, तर बीचवर जातो, केळवे बीच. बरं वाटतंय जरा इथे, जे ऊन मगासपासून लागत होतं ना, जरा शांती भेटते. सुंदर असा केळवे बीच, बऱ्यापैकी पब्लिक त्या ठिकाणी आहे. आणि ह्या केळवे बीचवर वॉटर स्पोर्ट्स पण होतात. तिथे बऱ्यापैकी वॉटर स्पोर्ट्स आहेत, बनाना राईड वगैरे. जर तुम्ही कधी एक दिवसाचा ट्रिप प्लॅन करणार असाल तर केळवे बीचला येऊ शकता फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. बऱ्यापैकी हॉटेल्सही आहेत. आणि असा हा छान असा समुद्र किनारा. संपूर्ण बीच परिसर अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या कचऱ्याने भरलेला आहे. मोठ्या प्रमाणात फॅमिली इथे फिरायला येतात, जेवायला वगैरे येतात, परंतु कचरा मात्र घेऊन जात नाही, त्यामुळे ही परिस्थिती आहे. बघू शकता सर्वत्र प्लॅस्टिक आहे. इथे प्रवेश शुल्क 5 रुपये घेतलं जातं, परंतु अशा प्रकारे जे पिकनिकसाठी येतात, ग्रुप पिकनिकसाठी, आणि नंतर कचरा पसरवतात, त्यांच्यावर कारवाई नक्की झाली पाहिजे. इतका सुंदर असा परिसर आहे, पण खाली बघाल तर पूर्ण अस्वच्छ.
आपण सकाळपासून उन्हामध्ये फिरतोय, त्यामुळे बऱ्यापैकी डिहायड्रेट झाले आहेत. सो आता छोटासा ब्रेक घेतला आहे, गोळा आणि लिंबू सरबत पिऊया. तर हा छोटासा ब्रेक मूड फ्रेश करण्यासाठी. लहानपणी कोणी कोणी आपल्या शाळेच्या बाहेर अशा प्रकारे गोळ्याच्या गाडीवर जाऊन असे कलरफुल गोळे खाल्ले आहेत. तर तुमच्या काही आठवणी असेल तर नक्की कमेंट करा. आणि अजूनही कोण असं प्रकारचे गोळे खातात त्यांनी कमेंट करा. लहानपणीची आठवणी ताज्या होतात. असं मस्तपैकी 5-6 रंग वेगळे, त्यामध्ये स्पेशली हा काळा खट्टा रंग.
छान अशी चव. बघूया आता आपण जरा रिफ्रेश होऊया. बीचवर अनेक प्रकारचे असे छोटे मोठे स्टॉल्स आहेत, त्यामध्ये खाण्यापिण्याचे, त्याचप्रकारे लहान मुलांचे शॉपिंगचे वगैरे स्टॉल्स आहेत. तर तुम्ही इथे शॉपिंगही करू शकता आणि नाश्ता पाणी किंवा जेवणही करू शकता. त्याचप्रमाणे बीचवर शौचालय आणि चेंजिंग रूमची सुविधा आहे. शौचालयासाठी 2 रुपये आणि चेंजिंग रूमसाठी 10 रुपये. नीट अँड क्लीन अशी इथे सर्व सुविधा आहेत.